नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये ताजी अपडेट बघायला मिळणार आहे सकाळची वाशी मार्केटची. चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई वाशी मार्केट. आवक आलेली आहे नऊ हजार तीनशे वीस क्विंटलची वाशी मार्केटमध्ये. आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा आहे उन्हाळी. उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये जवळपास चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त मुंबई बाजार समितीमध्ये चांगला कांदा सतराशे रुपये क्विंटल विकला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार.